बुध्दगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे आणि बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये सुधारणा करावी या मागणीसाठी बुद्ध, फुले, आंबेडकरी विविध संघटनांनी आज सोमवारी चंद्रपूर शहरातील बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे चौकात धरणे आंदोलन केले. बुद्धविहार त्वरित बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात द्या अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. सरकारने मागणी पूर्ण न केल्यास आंदोलन आणखी तीव्र केले जाईल असा इशारा देण्यात आला आहे.
त्यांना होती की सर्व
बुध्दगया महाबोधी विहार मुक्त आंदोलनासाठी आपण एक पहिला टप्पा म्हणून इथं सुरू केला.
चालेल हे त्यांना सेवा करणं होती, म्हणून हा कायदा सेवा लागलेला आहे.
यापुढेही चंद्रपूरची बौद्ध अनुयायी अजून आंबेडकरी जनता हे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये जे आपले जे बौद्धांचं एक हक्काचं स्थान आहे मुक्त व्हावं यासाठी विविध टप्प्याने आंदोलन करणार आहे.
आणि बाबासाहेबांना पण याची कल्पना होती. बाबासाहेबांनी
बिहारचं जे महाबोधी महाविहार आहे, जिथे तथागत गौतम बुद्धा यांना ज्ञान प्राप्त झालं, त्या ते जगविख्यात आहे.
सर्व मिळून त्या जमाना करावा लागेल. अभी नहीं तो कभी नहीं, याप्रमाणे आपल्याला ते सर्व करावं लागेल.
युनेस्कोनी त्याला राष्ट्रीय धरोहर म्हणून मान्यता दिलेली आहे.
पक्ष एखादा
या महाबोधी महाविहाराला युनेस्कोनी राष्ट्रीय धरोहर म्हणून मान्यता दिलेली आहे आणि यावर जो कब्जा आहे तो बौद्धाचा नसून तो कब्जा इथल्या ब्राह्मणांचा आहे, हिंदूंच्या नावाखाली ब्राह्मणांचा आहे.
लीडर होत राहणार, पण का म्हणजे माहिती असेल त्यामुळं ते मतभेद बाजूला ठेवून या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
चार हिंदू आणि एक पाचवा अध्यक्ष तोही हिंदू आणि चार बौद्ध अशा प्रकारची ती कमिटी आहे.
यानंतर हा मोर्चाचं आयोजन करून हे थोडं आंदोलन पण त्यांना करावं. सोबतच एक टीम चंद्रपूर शहरामधून आपल्या महाबोधी विहाराला बांधण्याचं पण एक आपण प्लॅनिंग करावं.
हा भारताचं संविधान जे आहे, कायदा, त्याचं कलम सव्वीसचा म्हणजे धार्मिक व्यवस्थापनाचा जो कायदा आहे, प्रबंधाचा कायदा आहे, त्याचं सरासर उल्लंघन आहे.
यासाठी सर्व लोकांनी करून त्यांना सपोर्ट करावा.
त्याचप्रमाणे भारतीय संविधान अंमलात आल्यापासून जुने जे कायदे आहेत, जे मौलिक अधिकाराचं उल्लंघन करतात, त्या कायद्याचं उल्लंघन करणारा हे बीटी ऍक्ट आहे.
जे लोक आता त्यांना आपल्याला काय त्या आपले दहा वीस लोकांची टीम तिथं पाठवण्याचं पण आपल्याला एक भाग आहे. आणि ही हे आपले धर्म आंदोलनाची या महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाची सुरुवात आहे.
तेव्हा हे निरस्त झालं पाहिजे आणि महाबोधी महाविहार हे पूर्णतः पूर्णतः त्यामध्ये बौद्ध सभासद असले पाहिजे ही मागणी आहे.